महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना मतदारसंघामध्ये प्रचार करताना तरुण आणि नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. प्रचारादरम्यान गावोगावी त्यांना तुम्ही पाच वर्षात आमच्यासाठी काय केलं अशा प्रकारचेच प्रश्न विचारले गेले आहेत. त्यामुळे अमोल कोल्हे यांना तरुणांच्या आणि नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर देताना नामुष्की झाली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि त्यांच्या विरोधामध्ये उभे असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. मात्र खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे मागील पाच वर्षात मतदारसंघामध्ये आलेच नाहीयेत. त्यामुळे प्रचार करताना त्यांना अडचणी निर्माण होत आहेत. विविध गावांमध्ये गेल्यानंतर त्यांना गावामधील नागरिक, तरुण तुम्ही आमच्यासाठी काय केलं, गावाला किती निधी दिला असेच प्रश्न विचारतायत. तर अनेक ठिकाणी तुमचं पाच वर्षांनंतर आमच्या गावामध्ये स्वागत आहे अशा प्रकारचे फ्लेक्स लावले गेले आहेत. या सर्व प्रकारामुळे अमोल कोल्हे यांना नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरं देताना नामुष्की होतीये. दोन दिवसांपूर्वी चांडोली येथे प्रचाराच्या दरम्यान अमोल कोल्हे आले होते. त्यावेळी त्यांना नागरिकांनी आढळराव पाटलांनी खासदार नसताना देखील गावासाठी दहा लाखांचा निधी दिला, तुम्ही किती निधी दिला असे प्रश्न विचारले आहेत.
लक्ष असू द्या, सगळं काळजी काटाने.
लक्ष असं मग थोडं लेट झालं का साहेब?
हा
लेट झाले, लेट झालं तुम्ही याचा बघा, तुम्ही लेट झाले. तुम्हाला आम्ही शुभेच्छा पण देतो पुन्हा एकदा.
काय काय
पाच वर्ष साहेब खासदार नसताना दादा एवढी कामं झाले आमच्या गावात, तुम्ही काय केलं?
हे पाच वर्ष काम बघा. हा आज मग दादा.
तुम्ही थांबा, आम्हाला आम्ही आज कोल्हे साहेबांना विचारतोय ना,
मग बेस्ट
हा ना.
आम्ही कोल्हे साहेबांना विचारतोय ना, विचारतोय ना, आम्हाला आमचं मत आहे ते तुम्ही बोला आमचं.
नळ पाणी पुरवठा योजना, जल जीवन मिशन ही कोणाची स्कीम आहे?
हा, मोदीजी
ही मोदी मोदी
हा,
केंद्रात ना आली.
हा मोदी साहेबांनी
केंद्रातून निधी कोण येतो तेव्हा खासदारचा काही समस्या त्यामध्ये रोल?
खासदार म्हणजे
मग तेव्हा तुम्ही आल्यास ना नारळ फोडा तर चांगलं वाटलं असेल ना. मग नारळ फोडा आला असेल तेव्हा उद्घाटनाला तर चांगलं वाटलं असेल ना.
हा हो दादा, हे हे आता मला सांगा, हे चुकीचं तुम्ही काहीही सांगताय.
नाही नाही
दादा खासदार नसताना आम्हाला घाटाला दहा लाख रुपये भेटले आम्हाला दादा खासदार नसताना
यामध्ये या ज्या निधी आहेत ना, कसं आहे दादा, आपण सकाळी सकाळी आपण या संदर्भात व्यवस्थित हे करू.
नाही विचारतोय आम्ही, विचार आम्हाला जे प्रश्न होते ना मनात.
तेव्हा आता खासदार साहेबांना जनतेच्या प्रश्नांना सामोरं जाण्याशिवाय पर्याय नाही असंच दिसतंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.